3 एप्रिल 1680 छत्रपती शिवरायांचं रायगडावर निधन झालं आणि सुरुवातीपासूनच स्वराज्यावर टपून बसलेल्या औरंगजेबाला चेव चढला. आता आपण स्वराज्य घेऊच हा विश्वास त्याला वाटू लागला. पण त्यालाही माहितीच नव्हतं, जंगलचा राजा जरी जंगलात नसला तरी छत्रपती संभाजी नावाचा छावा मात्र स्वराज्याच्या जंगलात अजूनही फिरतोय. याच छाव्याचा अर्थात संभाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी औरंग्या स्वराज्यावर चालून आला आणि सह्याद्रीच्या कड्याकपऱ्यामधून कडाडला छावा. येऊ द्या त्या औरंगजेबाला, बघेल या शिवपुत्र संभाजीचा गनिमी कावा. आणि सुरू झालं नवीन महाभारत. स्वराज्य भूमीमध्ये हिंदुस्थानचा बादशाह स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींना काबू करण्यासाठी आला होता. 8 लाखाची प्रचंड फौज, 15 कोटींचा खजिना, 40,000 हत्ती, 80,000 घोडी, 35,000 उंट एवढा लवाजमा घेऊन औरंग्या स्वराज्यात आला एकट्याच संभाजीराजांना पराभूत करण्यासाठी. त्याला वाटलं छत्रपती संभाजी महाराज म्हणजे पहाडी चुहा, तो काय करणार? पण औरंग्याची मस्ती संभाजीराजांनी पुरती चिरवली. तब्बल 9 वर्ष स्वराज्याच्या प्रत्येक कडेकपाऱ्यामधून त्याने औरंगजेबाला कुत्र्यासारखा फिरवला. एका दिवसात स्वराज्य घेणार असं म्हणणाऱ्या औरंगजेबाला आता स्वप्नातही फक्त पराभवच दिसत होता. 9 वर्ष महाराष्ट्रात फक्त आणि फक्त पराभवच पचवणाऱ्या औरंगजेबाला आता काहीही करून संभाजी महाराजांना पकडायचं होतं, कारण 9 वर्षात त्याची फौज निमी सुद्धा राहिली नव्हती. शाही खजाना पार रिकामा झाला होता. फौजेच्या चेहऱ्यावर फक्त निराशा आणि चिंताच दिसत होती. म्हणूनच फंदफितुरीच्या सहाय्यानं औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान संगमेश्वरी संभाजीराजे आणि कवी कलशांना कैद केलं. महाराष्ट्राचा नरसिंह औरंग्याच्या कपटी जाळ्यात अडकला आणि औरंगजेबाची 9 वर्षाची मेहनत फळाला आली. aurangajeb म्हणजे प्रचंड कारस्थानी माणूस. अहो, ज्या माणसानं स्वतःच्या बापाला विष देऊन मारलं, ज्या माणसानं स्वतःच्या भावांना कत्तल करून मारलं, ज्या माणसानं स्वतःच्या मुलीला कैदेत डांबून मारलं, तो माणूस संभाजीराजांना तरी जिवंत सोडेल कसा? 9 वर्ष महाराष्ट्रात पचवलेल्या पराभवाचा बदला घेण्यासाठी याच औरंग्यानं छत्रपती संभाजीराजांचा छळ चालू केला. सर्वप्रथम त्यानं संभाजीराजांच्या शरीराची चामडी काढली. त्यानंतर त्यानं संभाजीराजांचे डोळे काढले, संभाजीराजांची जीभ छाटली, संभाजीराजांच्या कानात उकळत्या शिशाचा रस ओतला. पण एवढे अत्याचार चालू असताना देखील माझा छावा होता ताठ, झुकली नाही मान आणि वाकला नाही कणा. आणि मग औरंग्याला कळालं, हे स्वराज्याचं पाणी काही वेगळंच आहे.
कारण डोळे संभाजीराजांचे काढले जात होते, पण आंधळा मात्र औरंगजेब झाला होता. जीभ संभाजीराजांची काढली जात होती, पण बोबडी मात्र औरंगजेबाची वळली होती. उकळत्या शिशाचा रस माझ्या शंभूराजांच्या कानात ओतला जात होता, पण हर हर महादेवच्या गर्जनेत औरंगजेबाच्या कानठळ्या बसल्या होत्या. कैद होऊन देखील संभाजीराजे विजयी झाले होते, परंतु छत्रपती संभाजीराजांना कैद करून देखील स्वतः औरंगजेबच पराभूत झाला होता. विजयाचा जल्लोष सुद्धा संभाजीराजांनी त्या औरंग्याच्या वाट्याला येऊच दिला नाही. अखेर औरंगजेबाची मुलगी जिनतुन्निसा बोलली, संभा अपनी मौत का जश्न मना के चला गया और हमें छोड़ दिया अपनी जिंदगी का मातंग मनाने के लिए. पण ते भाग्य देखील मराठ्यांनी औरंगजेबाला दिलंच नाही. संभाजीराजांच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबा थेंबातून इथं प्रत्येक घरात एक शंभूराजा तयार झाला आणि मग त्या औरंग्याची कबर याच महाराष्ट्राच्या मातीत बांधून मग शांत झाला. अहमदनगर जिल्ह्यातील भिंगार या गावी दिनांक 16 फेब्रुवारी 1707च्या रात्री औरंग्या आपल्या अखेरच्या घटका मोजत होता. आपल्या शेवटच्या क्षणी देखील त्याला दिल्ली दिसत नव्हती, त्याला आग्रा दिसत नव्हता, त्याला आग्र्याचा ताजमहल दिसत नव्हता, तर दिसत होते फक्त छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजे हातात नंग्या समशेरी घेऊन आपल्या दिशेने येताना. वयाच्या 93व्या वर्षी हाच औरंगजेब आपल्या अखेरच्या क्षणी पश्चातापाच्या आगीत होरपळत होता. आपल्या केलेल्या कृत्याची त्याला लाज वाटत होती. समोर दिसत होते अस्पष्ट संभाजी महाराज आणि आपण त्यांना दिलेल्या असह्य वेदना. संभाजी राजांच्या त्या अस्पष्ट आकृतीकडे बघत औरंग्या बोलला, सचमुच chaava है chaava शेर का. हमने आंखें निकाल दी उसकी, लेकिन उसकी आंखें नहीं झुकी हमारे सामने. हमने जबान काट दी उसकी, लेकिन उस जबान से नहीं मांगे अपनी जान की भीख. हमने हाथ काट दिए उसके, लेकिन नहीं फैलाए उसने अपने हाथ हमारे सामने. हमने पाँव काट दिए उसके, लेकिन नहीं टेके उसने अपने घुटने हमारे सामने. सचमुच chaava है chaava शेर का. या अल्लाह, ये परवरदिगार, काश मेरी एक भी औलाद इस संभा की तरह होती तो आज पूरे हिंदुस्तान पर आलमगीर औरंगजेब का राज होता. जय शिवराय, जय शंभूराजे.